आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा ऋद्वेक बाळा. या शुभदिनी तुला दीर्घायुष्य लाभो. यश, समृद्धी, प्रसिद्धी, सुख आणि समाधान तुझ्यासोबत कायम नांदो. शुभेच्छुक समस्त नाईक नवरे परिवार.
ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्या प्रचारासाठी हर घर हळदी कुंकू कार्यक्रम अंतर्गत आज वार्ड क्रमांक पाच संपूर्ण दणाणून सोडला. एकच वादा वैभवदादा असा नारा देत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्या महिला मंडळ महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभवदादा पाटील यांचा प्रत्येक घरी जाऊन प्रचार करताना निदर्शनात आले. यावेळी काय म्हणाल्यात माजी नगरसेवक सौ मनीषा शितोळे वहिनी व कुमारी अंजली भिंगारदेवे, चला जाणून घेऊयात स्टार वन न्यूज vartmanच्या माध्यमातून.
कितवी फेरी आहे मॅडम प्रचाराची तुमची?
दहावी.
वार्ड क्रमांक पाच मध्ये किती वेळ लागेल तुम्हाला सर्वसाधारण फिरायला?
आता इथे का एक दीड तास लागेल.
असं काही ठरवून येत आहे का तुम्ही, हे किती वेळेत किती करायचं असं काही असते का?
असं काय नसतंय, जसं वेळ असेल तसं. सध्या वैभवदादाच आघाडीवर आहेत आणि वैभव पर्व असल्यामुळे वैभवदादांचा विजय निश्चित आहे आणि आता वारं फिरले त्यामुळं वैभवदादाच विजयी उमेदवार म्हणून घोषित झालेलेच आहेत आणि तेच विजयी होणार आहेत. आणि वैभवदादांनी एवढं काम केलं या त्यामुळं सर्व लोक अशी म्हणतात की आपल्याला जर विटा शहराचा खानापूर, आटपाडी, विसापूर सर्कलचा जर परिवर्तन पाहिजे असले तर वैभवदादाच पाहिजे. आणि वैभवदादांचं काम असं आहे की वैभवदादा कुठल्याही गोष्टीला घाबरत नाहीत, धाडसी करारी वृत्ती आहे वैभवदादांची. त्यामुळं वैभवदादांच्या पाठीशी सर्व महिला भगिनी आणि सर्व वृद्ध, तरुण, यंग पिढी सगळी वैभवदादांच्याच पाठीशी आहे आणि वैभवदादांचाच विजय निश्चित आहे. वैभव पाटलांनी विटा शहराला देशात एक नंबरला आणले स्वच्छतेत, त्यामुळे विट्याचं नाव सर्व देशात गाजलेलं आहे. त्यामुळं वैभवदादा हेच विजयी उमेदवार म्हणून जाहीर आहेत.
वैभवदादा हे निवडून येणार आहे हे शंभर टक्के आम्हाला गॅरंटी आहे. आणि वैभवदादांची गरज ही सगळ्या खानापूर तालुका, विटा सर्कल, आटपाडी या सगळ्या मतदारसंघांना माहिती की आता सध्या वैभवदादांचीच गरज आहे इथं.
वैभवदादांचा विजय निश्चित आहे आणि येत्या तेवीस तारखेला गुलाल हा आमचाच असणार आहे.
अक्षरशः विरोधक प्रत्येक काय करत असतात की प्रत्येक टेंभू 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 हा विषय मांडत असतात. ॲक्च्युली टेंभूचं पाणी एकोणीस एकोणीस दोन हजार बारामध्ये एकोणीस सात दोन हजार बाराला पहिल्यांदा टेंभूचं पाणी आलं आणि दोन हजार बारामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे की त्यावेळी माननीय सदाभाऊ हे आमदार होते. त्यामुळे टेंभूचे तुम्ही तुंतुणे वाजवणे बंद करा. आपण कुठले तरी एखादे विजन दाखवा किंवा विकास कुठे केलाय ते अगोदर दाखवा. आणि आमच्या इथं विकास कुठे झालाय विट्यामध्ये, तुम्हाला विट्याचा विकास जर बघायचा असेल तर कुणीही या विट्यात बघा विकास कसा असतो. हा विकास हा डेव्हलप विकास कुणी केलेला आहे? माननीय दादांनी आणि भाऊनी केलेला आहे. आणि आपण प्रत्येक वेळी संस्थेवरती टीका करताय, संस्थातनं आपलं राजकारण चाललेलं आहे. तुमच्या संस्था किती आहेत विट्यामध्ये किंवा बाहेर आपल्या खानापाटमध्ये किती आहेत याचा पण विचार करा. याचा आपण वेळच्या वेळी पगार करतो का हा पण विचार करा. त्याच्यानंतर तुम्ही संस्थेवरती परत बाकी ह्याच्यावरती तुम्ही टीका करत जावा आणि कुठलं तरी विजन तुम्ही घ्या आणि त्याच्यानंतर आमच्याशी तुम्ही आमची टक्कर द्या. आणि त्यामुळं मी तुम्हाला सांगतो की आमचा विजय नक्की आहे. माननीय वैभवदादा पाटील हे शंभर टक्के निवडून येणार आहेत. आमचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.